आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी.
ग्रामीण भागात अद्यापही बालविवाह लावण्याची प्रथा कायम आहे. ही प्रथा रोखण्यास जिल्हा प्रशासन विशेष पथके तैनात करून त्याला आळा घालत असते. अशाच प्रकारे वीस मे रोजी शहापूर तालुक्यातील वेऊक कातकरीवाडी येथे बालविवाह रोखण्यात आला. गेल्या वर्षी अठरा बालविवाह प्रकरणे रोखण्यात तर यावर्षी सहा प्रकरणे यशस्वीरित्या रोखण्यात आली आहेत. बालविकास प्रकल्प अधिकारी धनश्री साळुंके, पोलीस निरीक्षक सुरेश गावित, पोलीस उपनिरीक्षक सागर जाधव, दीपाली कांबळे, सुरेखा विशे, कविता जगताप यांनी ही कारवाई केली. विशेषतः मुख्य सेविका कविता जगताप यांनी प्रकरणाची माहिती मिळताच तत्परतेने प्रयत्न करून मोठ्या मेहनतीने हा बालविवाह थांबवण्यासाठी महत्त्वाची सूचना बजावली आहे. जिल्ह्यातील बालविवाह रोखण्याच्या कार्यवाहीबाबतची आकडेवारी लक्षात घेता जिल्ह्यातील जनजागृती उपक्रम आणि प्रशासनाची तात्काळ कृती यामुळे बालविवाह प्रकरणामध्ये लक्षणीय घट झाली, असे मत संबंधित विभागाने व्यक्त केले आहे. याबद्दल जिल्हा कार्यक्रम अधिकारी संजय बागुल यांनी संपूर्ण पथकाचे व विशेषतः कर्मचारी आणि संबंधित अधिकाऱ्यांचे कौतुक करताना म्हटले की, बालविवाहासारख्या सामाजिक संकटावर कारवाई करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे.
साठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.